चला करू घरचा अभ्यास. वर्ग पहिला, विषय मराठी आणि माध्यम आपल्या सगळ्या माध्यमाची मुलं हे व्हिडिओ पाहू शकतात, सेमीची सुद्धा पाहू शकतात. आज आपण तुमच्या मराठीचं पाठ्यपुस्तक आहे की नाही नवीन दिलेलं, त्याच्यातलं पृष्ठ क्रमांक 5 वरती जे चित्र आहेत की नाही, ससा, माठ, भेंडी, ते पान आज आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, सगळ्या मुलांनी मोबाईल लांब ठेवायचा आणि छानपैकी मस्त मोबाईल व्हिडिओ पाहायचा. आज तुम्हाला काहीसुद्धा लिहायचं नाही, लिहायचं नाही, वही पेन घ्यायची काय गरज नाही, फक्त व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला आणि मी जे सांगते ते तुम्हाला करायचं आहे. मला इथून माझ्या कॅमेऱ्यामध्ये तुम्ही दिसतात आणि तुमचा आवाजसुद्धा मला ऐकायला येतो, म्हणून मी उत्तरं तुम्हाला छान सांगायची आहेत. ठीक आहे. तर मुलांना तुमच्यासमोर हे चित्र ठेवलेले आहेत. कशाचं हे चित्र सांगा बरं, कशाचं हे चित्र? हे आहे चटई. सांगा पटकन, मला इथं आवाज येतो. कशाचं चित्र आहे हे? मोठ्या आवाजात सांगा, अजून मोठ्या आवाजात सांगा, कशाचं चित्र आहे हे? हां हां हां, बरोबर आहे, चटई. आता हे चित्र कशाचं आहे सांगा बरं, कशाचं चित्र आहे हे? हां बरोबर आहे, घर. हे कशाचं चित्र आहे? हां सांगा फास्ट. महाराज दिसायलेत है ना, यांना काय म्हणतो आपण? भटजी. काय म्हणतो? भटजी. हे चित्र कशाचं आहे रे? हे मात्र सगळ्यांना माहिती आहे. गरम गरम. कशाचं चित्र हे? मका. कशाचं चित्र हे? मका. आणि हे आहे, बापरे, कोणता प्राणी आहे हे? सरडा. काय हे? सरडा. आता हे चित्र तुम्हाला माहीत झाले कशाचे ते. हे आहे चटई, हे आहे घर, हे आहे भटजी, हे आहे मका आणि हा आहे सरडा. आता मज्जा बघा, तुम्हाला वाचायला येत नाही, बरोबर आहे का? अजून तुम्ही वाचायला शिकला नाही, पण तुम्ही आता हे सगळे शब्द मला वाचून दाखवणार आहेत. हुशार मुलं आहेत तुम्ही. आता मला पटकन सांगा बरं, मी इथं काय लिहिलेलं आहे? याचं नाव मी इथं लिहिलेलं आहे. ही काय वस्तू आहे? या वस्तूचं नाव मी इथं दिलेलं आहे. आता मोठ्या आवाजात सांगा मला, इथं काय लिहिलेलं आहे मी? मोठ्यानं वाचा. हां हां हां, बरोबर आहे. कशाचं चित्र काय लिहिलंय मी इथं? च ट ई. आता इथं काय लिहिलंय वाचा बरं, फास्ट वाचा. काय लिहिलंय मी? ह्या चित्राचं नाव मी इथं लिहिलेलं आहे. तर हे काय नाव आहे? हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाव आहे हे? हां हां, घ र. आता हे काय आहे चित्र कशाचं आहे?
त्याचं नाव मी इथं लिहिलेलं आहे. आता वाचून दाखवा बरं मला इथं काय लिहिलंय. तुम्हाला काहीच नाही येत तरी पण तुम्हाला वाचायला येते. आता एवढा मोठा शब्द तुम्ही वाचणार आहेत. वाचा बरं काय लिहिलंय इथं. हां हां हां, बरोबर आहे. काय लिहिलंय इथं मी? भटजी. आता हे चित्र इथं नाव लिहिलेलं आहे. मी ह्या चित्राचं नाव इथं लिहिलेलं आहे. आता काय नाव लिहिलंय मी सांगा बरं इथं. आ हा, बरोबर आहे. काय लिहिलंय मी इथं? म का. आता हे बघा, ह्या चित्राचं नाव मी इथं लिहिलेलं आहे. आता हे चित्रामध्ये काय आहे त्याचं नाव मी इथं लिहिले स र डा. स र डा. काय नाव लिहिलेले? स र डा. आता तुम्हाला न लिहिता लक्षात आलं की तुम्हाला न वाचता येता तुम्हाला वाचता आलं. चटई, घर, भटजी, मका, सरडा. आता मी काय करणार आहे गंमत बघा. आता मी काय केले, चित्रांची नावं बदललेली आहेत. आता तुम्ही तिथं बसून मला काय करायचं, बोटानं मला दाखवायचं की कोणतं नाव आणि कोणतं चित्र आहे ते. तुम्ही तिथं बोटानं दाखवा, मला कॅमेऱ्यात दिसते तुम्ही कुठं बोट करायला ते. आता हे काय आहे, हे चित्र, हे नाव कशाचं आहे बघा बरं, आणि चित्र कोणतं असेल इथं? हे घर आहे, बरोबर आहे का? आता घर कुठं लिहिलेलं असेल बघा बरं, याच्यामध्ये थोडं थोडं अंदाज करा. ह्याच्यामध्ये घर कुठं लिहिलेलं असेल? हे चित्र घराचं आहे, बरोबर आहे का? याच्यामध्ये घर कोणतं असेल? हे का हे का हे का हे का हे, कोणतं असेल रे घर? हे घर आहे, बरोबर आहे का? ह्याच्यामध्ये कोणतं लिहिलेलं घर असेल? बोटानं दाखवा मला. हा, असं बोट करा, असं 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 बोट करा. आता घर कोणतं असेल ह्याच्या शब्दामध्ये? आ आ आ बरोबर आहे. हे बघा, हे घर आहे. अबो, आलं की लक्षात तुमच्या? हा, आता ही चटई आहे. आता हे शब्दामध्ये चटई कोणतं असेल? तुम्हाला वाचायला नाही येऊ नाही हो, पण तुम्ही हुशार मुलं आहेत, आत्ता सांगितलं होतं ना तुम्हाला. आता ह्या शब्दामध्ये चटई कोणती असेल? चटई, चटई कोणती असेल? आ बरोबर आहे, ही आहे चटई. आता हे मका, मका कोणतं लिहिलेला शब्द असेल? आता हे दोन तर संपले, मग कोणता असेल मका? हे का हे का हे, कोणता असेल मका शब्द बघा बर. हे असेल का हे असेल का हे असेल? बरोबर आहे, हे आहे मका. हा, आता हे आहे सरडा. मग आता ह्या दोन शब्दामध्ये सरडा कोणता असेल? हा असेल का हा? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. अरे हा सरडा, सरडा, स र डा. बरोबर आहे. आता भटजी, चित्र कुणाचं राहिलं? भटजीचं. आता एकच राहिलाय, हा भटजी आणि हा भटजी, म्हणून दोघांची लावली जोडी. आता तुम्हाला न वाचता सुद्धा बघा बरं, तुम्हाला जोड्या लावता आल्या की नाही? आ अरे बापरे, आता चित्रच गायब झाले, आता कसं करावं? काय नाही, सारखं सारखं बघायचं आणि जोडी लावायची. हे बघा इथं घर, असलं घर कुठं इथं खाली, हे बघा इथं घर आहे. हा, इथं असलं घर कुठं आहे? इथं आहे. मग ह्यांची लावायची जोडी. हे काय असला शब्द कुठं आहे? इथं आहे. चटई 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 चटई. आता ह्यांची लावायची जोडी. हे आहे मका आणि हे पण आहे मका. म का म का म का. आता यांची जोडी लावायची आपण. आता हे आहे भटजी, इथं पण आहे भटजी, भटजी भटजी, सेम सेम जोडी लावली, सेम सेम जोडी लावली. इथं सरडा इथं सरडा, दोघांची लावली जोडी. ओके, तर मुलांनो आता पुन्हा आपल्याला तसाच खेळ खेळायचा आहे. कसा खेळ खेळायचा आहे की शब्द आणि चित्राच्या आपल्याला जोड्या लावायचे. आता हे चित्र कशाचं आहे बघा बरं, कशाचं आहे चित्र? काय सांगा बर? चिक्कू. काय हे? चिक्कू. काय? चिक्कू. हे चित्र कशाचं आहे? कावळा. काकाओ काकाओ काकाओ. आहा, आंबा. उन्हाळ्यात खाऊन आला कंटाळा आंबा. हे आहे गवत. काय आहे? गवत. आणि हे पावसाळ्यात आपल्याला लागते ती छत्री. कशाचं चित्र आहे हे? छत्रीचं. आता हे तुम्हाला मी 5 चित्र दाखवलेत, बरोबर आहे का? आता मी ह्यांचे नाव तुम्हाला लिहून दाखवणार आहे आणि तुम्ही ते नाव लक्षात ठेवायची. मी चित्र नंतर गायब करणार आहे, पण तुम्हाला नाव काय करायचं लक्षात ठेवायचं. असा आपला छोटासा खेळ आहे. ह्या खेळामध्ये काय आहे, आधी चित्रावरून नावाचं ओळख करून घ्यायची आणि नंतर चित्र गायब करायचं आणि नावाचं वाचायचं डायरेक्ट. हां, आहे की नाही मज्जा? आता मी काय केलेलं आहे बघा, हे जे चित्र आहे हे चित्राचं नाव याच्यासोबत लिहिलेलं आहे. आता हे काय आहे? चिक्कू. चिक्कू मी कुठे लिहिलंय? इथे लिहिलेलं आहे. हां, आता हे तुम्हाला वाचता येत नाही, अजून वाचायला येत नाही, तरी सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की चिक्कू आहे. हे काय आहे? चिक्कू. काय लिहिलेलं आहे मी तर? चिक्कू. हे काय आहे? कावळा. काय लिहिलं आहे मी तर? का व ळा, का व ळा. आता इथं काय लिहिलंय बघा मी, अंबा, अंबा, अंबा. इथं काय लिहिलेलं आहे? ग व त, ग व त. आणि इथं काय लिहिलं आहे? छत्री, छत्री. इथं काय लिहिलेलं आहे? छत्री. चिक्कू, कावळा, आंबा, गवत, छत्री. आता हे तुम्ही लक्षात ठेवलं? Tick tick 1, tick tick 2, tick tick 3, tick tick 4. सगळ्यांनी लक्षात ठेवला शब्द? हा, ठेवला का? ठेवला का? ठेवला का? हा, शाबास. आता बघू, मी आता चित्र बदलणार आहे आणि तुम्हाला बरोबर काय करायचं आहे, चित्र आणि शब्दाची जोडी लावायची. लक्षात ठेवा, हे नावं लक्षात ठेवा. तुम्हाला वाचता येत नाही तरी लक्षात ठेवा. आता मी हे चित्रांच्या जागा बदलणार आहे.
आता आपण जोड्या लावूयात. हं? हे काय आहे? चिकू. आणि हे चिकू आहे. चिकू चिकू. यांची लावली आपण जोडी. आता ही एक तुम्हाला जोडी लावून दाखवते. हं? आता तुम्ही आता दुसरी जोडी. आता ह्याची जोडी कुठं असेल रे? हा आहे कावळा. हा कावळा कोणता शब्द असेल ह्याच्यामध्ये? बोटानं दाखवा, मला दिसते कॅमेऱ्यातून. आता हा जो कावळा आहे, हा कावळा कोणता कुठं दाखवा बरी. हा आहे का कावळा? हा कावळा आहे, हा कावळा आहे, हा कावळा आहे. कोणता आहे कावळा? हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा आहे कावळा. आता हे चित्र आहे आंब्याचं. आता हे तिघामध्ये आंबा कोण आहे? हा आंबा आहे, हा आंबा आहे, हा आंबा आहे. कोण आहे आंबा? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. अरे बरोबर हाच आंबा आहे की. हा आंबा आणि हा आंबा बरोबर आहे. हा आंबा आणि हा पण आंबा. आता ही आहे छत्री, छत्री आणि हे आहे गवत. छत्री गवत, छत्री गवत, छत्री गवत. आता छत्रीला आपण असं तिरपी रेष मारली, छत्री, आणि हे आहे गवत. चिकू, कावळा, आंबा, गवत, छत्री. हे बघा, हे छत्री, हे आहे गवत, हे आहे कावळा, हे आहे चिकू आणि हा आहे आंबा. आंबा. आता मी काय केलं माहिती का? नावच गायब करून टाकलं. काय केलं? त्याचं नावच गायब करून टाकलं. आता मला सांगा, कावळा, कावळा, कावळा कुठं आहे? सारखा सारखा. हे बघा, हा कावळा, इथं पण कावळा, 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 लावली जोडी. चिकू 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 चिकू, लावली जोडी. गवत गवत. सारखं सारख्याची जोडी लावायची. सारखे शब्द आपल्याला समजतात, कोण सारखं आहे कोण वेगळं आहे. हे बघा, हे गवत गवत, याची लावली जोडी. ही छत्री, ही छत्री, छत्री छत्री, लावली जोडी. आंबा आंबा. तुम्हाला वाचता येत नाही पण सारखं सारखं लक्षात येतं की नाही? याच्यासारखं हा, ह्याच्यासारखा हा, म्हणून ह्याची लावली जोडी. कावळा कावळा, चिकू चिकू, गवत गवत, आंबा आंबा, छत्री छत्री. आधी म्हणचाल मॅडमना आधी चित्र दाखवले आणि हळूहळू चित्र पण काढून टाकले, पण तुम्हाला हे लक्षात आले का शब्द? असंच वाचायला शिकायचं आपल्याला, वेगवेगळ्या मजा करत. आता अजून एकदा तोच खेळ खेळायचा. आता हे चित्र कशाचे बघा बर, कशाचं चित्र हे? भोपळा. कशाचं चित्र आहे? भोपळा. हे चित्र कशाचं आहे? ओठ. कशाचं चित्र आहे हे? ओठ.
हे कशाचं चित्र आहे? कार. कशाचं चित्र आहे? कार, कार मोटरगाडी. आणि ही आहे आपली लाडकी पपई, पपई, पपई. आणि हा आम्हाला आवडतो खेळायला फुगा. खेळायला खूप आवडतो आम्हाला. काय आवडतो? फुगा. हा आहे फुगा, पपई, कार, ओठ आणि भोपळा. आता यांची नावं मी तुम्हाला लिहून दाखवते. आता यांची नावं मी तुम्हाला लिहून दाखवलेली आहेत. आता हे चित्र कशाचं आहे? भोपळा. आता तुम्हाला काय वाटतं याच्यातलं भोपळा कोण आहे? हाय भोपळा, भो प ळा. आता तुम्हाला वाचता येत नाही पण नीट लक्षात ठेवा, हे असं नाव आहे म्हणून लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला वाचता येत नसलं तरी लक्षात ठेवा. हे काय आहे? भोपळा. हे आहे भोपळा. अरे चुकलं ना, इथं पपई पाहिजे होती. हा, ही आहे पपई. काय ही? पपई. आणि हा आहे फुगा. फु फु फुगा, फुगा. इथं काय लिहिलेलं आहे मी इथं? फुगा, फुगा, फुगा इथं लिहिलेलं आहे फुगा. आणि हे आहे कार, कार. हे बघा कार, कार. आणि हे आहे ओठ, ओठ. भोपळा, पपई, फुगा, कार आणि हे ओठ. लक्षात ठेवा नावं. हे बघा, हे पपई असं असतं, फुगा असं लिहिलेलं असतं आणि कार आणि हे ओठ. लक्षात राहिलं का तुमचे? हे वाचता येत नाही तरी लक्षात ठेवायचं आपल्याला, वाचता येत नसलं तरी लक्षात ठेवायचं. ओके. आता पुढचं बघा चित्र. हे काय आहे? चित्र कशाचं आहे? पपई. तर याच्यातली पपई कोणती आहे याची जोडी लावायची आपल्याला. ही पपई आहे का? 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 नाही. पपई कोणती असेल गडे? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. ही आहे पपई. ही पपई इथं लिहिले. या पपईला मी इथं लिहिले. चला जोडी लावू का मग? तुम्ही डोळ्यांना फक्त बघा आणि बोटांना दाखवा, मला दिसते इथं. माझा मोबाईल खूप भारीच आहे. तुम्ही तिथं बसून जरी बोटांना दाखवलं तरी मला कळते, माहिती का तुम्हाला? आता हे चित्र कशाचं आहे? भोपळा. चित्र कशाचं आहे हे? भोपळा. मग आता हे चित्र शब्दामध्ये भोपळा कुठं लिहिलेलं असेल गडे? हाय का भोपळा? हाय, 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 हाय. नाही, हाय. हा भोपळा आहे, हा भोपळा आहे. चला आपण भोपळा भोपळ्याची जोडी लावू.
आता हा आहे फुगा आणि हा आहे ओठ. फुगा फुगाची जोडी कशी लावणार? फुगा फुगा जोडीनच आहे. हे बघा, हा फुगा. आता हे तिघामध्ये फुगा कोण आहे? हा आहे का फुगा? हा आहे का? हा आहे का? नाही, हा फुगा आहे. फुगा फुगा, आम्ही फुगा आम्हाला लक्षात राहतो, आम्ही खेळतो म्हणून फुगा फुगा लक्षात आला आपल्या. ठीक आहे. आता हे कार. आता हे दोघांमध्ये कार कोणता असेल बरं? 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. हा कार कार. आता हे ओट आणि हे ओट, ओट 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 ओट. शाबास. आता चित्र मी गायब करून टाकणार आहे, माहिती का तुम्हाला? आता इथून पुढे बघा, मी चित्र गायब केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, सारखे सारखे शब्द काय करायचे, ओळखायचे आणि त्यांच्या जोड्या लावायचे. जोड्या लावायचे म्हणजे त्यांना एक रेष मारून जोडायचे. आता सारखं, आता हे पपई आहे. हा शब्द असला सेम टू सेम शब्द कुठे आहे रे याच्या तिघामध्ये? सेम टू सेम असा सारखा शब्द आहे हाय. आता ह्या शब्दासारखा सेम टू सेम शब्द कुठं आहे? इथे बघा, याच्यासारखा सेम टू सेम शब्द इथं आहे, त्याची लावायची आपल्याला जोडी. आता ह्या शब्दासारखा सेम टू सेम शब्द कुठं आहे? इथं आहे. याच्यासारखा शब्द कुठं आहे? इथं आहे, म्हणून हिची लावली आपण जोडी. आता ह्या शब्दासारखा सेम टू सेम शब्द कुठं आहे? इथं आहे. याच्यासारखा शब्द कुठं आहे? इथं आहे, म्हणून हिची आपण लावली जोडी. आणि ह्या शब्दासारखा सेम टू सेम शब्द कुठं आहे? इथं आहे, म्हणून आपण ह्या दोघांची लावली जोडी. तर लक्षात आलं आपल्याला काय करायचं होतं? आता सारख्या शब्दांची लावायची होती जोडी. तिथं बसून तुम्ही बोट असं करायचं बरं का, मला दिसतं इथं असं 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 बोटानं मला दाखवायचं की जोडी कशाची कशाला लावायचं. माझा तुमच्या मोबाईलचा कॅमेरा आहे ना, त्याच्यातून मला दिसतं, म्हणून सारख्या शब्दाच्या बोटानं जोडी लावायचं, मला तुमचं बोट दिसतं. ओके. आता इथं बघा तुम्हाला काय म्हणलेलं आहे, माझी जोडी. आता इथं जोडी कोणाची आहे? शब्दाची आणि चित्राची जोडी आहे. आता ही जोडी तुम्हाला नीट लक्षात ठेवायची आहे. आणि तुमचं पुस्तक काढा, पुस्तकामध्ये पान नंबर 5 क्रमांक काढा, पान नंबर 5 काढायचा आहे तुम्हाला. आता इथं बघा, हा आहे चित्र कशाचं आहे? चित्र बघ, ओळख व नाव सांग. तुम्हाला वाचायला येत नाही ना अजून, म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवायले. काय म्हणलेलं इथं? आता इथं काय म्हणलेलं आहे? माझी जोडी. चित्रे बघ, चित्र बघ, ओळख, चित्र ओळख व नाव सांग. आता हे चित्राचं तुम्हाला काय करायचं आहे? नाव सांगायचं. हे काय आहे? कावळा. काय आहे? कावळा. हे काय आहे? ससा.
हे चित्र कशाचं आहे? कावळ्याचं. हे चित्र कशाचं आहे? सशाचं. हे चित्र आहे मडके, माठ. आणि हे चित्र आहे भेंडी. कावळा, ससा, माठ आणि भेंडी. कावळा, ससा, माठ, भेंडी. कावळा, ससा, माठ, भेंडी. आता इथं काय लिहिलेलं आहे बघा, मी तुम्हाला सांगते. हे चित्र लक्षात आलं का तुम्हाला? कावळ्याचं, हे ससा, हे माठ आणि हे भेंडी. ते काय म्हणलेलं आहे? चित्र बघ, चित्राची नाव ओळख व चित्राखालील नाव पहा. आता तुम्हाला कावळा बघायचं नाही, कुणाला बघायचंय? हे लिहिलेला कावळा बघायचंय. कावळा. हा ससा पाहू नका, लिहिलेला ससा बघा कसा लिहिलाय, स सा. हा माठा, माठा आहे मग तुम्हाला माहिती, पण हे नीट लक्षात ठेवा. हे काय? माठ. हे भेंडी, भेंडी तर लिहिलेलं काय बघा, भेंडी. हे नाव लक्षात ठेवायचे तुम्हाला. काय लक्षात ठेवायचे? कावळा, ससा, माठ, भेंडी हे चार शब्द लक्षात ठेवायचे. ठेवले का? तुमच्या डोक्यात फिट बसले? आता आपल्याला मगाशी सारख्या जोड्या लावायच्या. आता भेंडी, भेंडी इथं बरोबर त्यांनी चित्राला जोडी लावून दिलेले. आता हे चित्र कशाचे? माठ. हा, पण आता हे तीन शब्दामध्ये माठ कोणता असेल बर? हा आहे का माठ? हा माठ आहे? हा माठ आहे? नाही. हे बघा, हा आहे माठ. आता हा कावळा, हा कावळा, ह्यांची लावली जोडी. हा ससा, हा ससा, ह्यांची लावली जोडी. आता ससा, ससा कुठे इथं? आता सारख्या शब्दांचे आपल्याला जोड्या लावायचे. सारखं सारखं कोण आहे बघा, हा ससा, हा ससा, ह्यांची लावली जोडी. ही भेंडी, ही भेंडी, ह्या दोन्ही आहेत भेंड्या, तर भेंडीची भेंडीची लावली जोडी. हा कावळा, हा कावळा, हे दोन्ही पण आहेत कावळे कावळे. आता कावळे कावळ्यांची लावायची जोडी. अशी जोडी लावायची म्हणजे रेष मारायची. बघा बर किती सोपं आहे, लक्षात ठेवायला पाहिजे. अभ्यास म्हणजे काही नसतो, अभ्यास म्हणजे लक्षात ठेवणे, समजून घेणे, यालाच काय म्हणायचं असतं? अभ्यास करणे. अभ्यास करायचं म्हणजे काय करायचं असतं? डोंगर पोखरायचा नसतो. अभ्यास करायचं म्हणजे समजून घ्यायचं, लक्षात ठेवायचं. अभ्यास हा सगळा डोक्याचा खेळ आहे, माहिती का तुम्हाला? ठीक आहे.